नमस्कार मंडळी, राम राम. कशा आहात सगळे? मस्त असाल. मी मयुरी तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. आज आम्ही जात आहो आमच्या गावी. तर मी आज गुलाबजामुन बनवत आहे. आईबाबांना खूप आवडतात गुलाबजामुन, म्हणून मी त्यांच्यासाठी बनवून घेऊन जात आहे. इन्स्टंट मिक्स गुलाबजामुनची पॉकेट आहे दोनशे ग्रॅमची. तर मी पूर्ण पीठ मळण्यासाठी दुधाचा वापर केला आहे, पाणीचा पण वापर करू शकता. नंतर मी पीठ छान मळून घेतलं आहे आणि दहा वीस मिनिटसाठी रेस्टला ठेवलं पूर्ण पीठ. मग भांडे वगैरे राहिले होते माझे घासायचं, तर पूर्ण भांडे वगैरे घासून घेतलं आहे. पूर्ण किचन पण क्लिनिंग करून घेतलं आहे. आज मला उपवास आहे, तर मी साबुदाणा भिजवून ठेवला आहे. पाक बनवण्यासाठी मी पाच वाटी साखर घेत आहे आणि पाच सहा वाटीच पाणी टाकलं. मग छान मिक्स करून घेतलं पूर्ण साखर पाणीमध्ये. आणि पाक बनवण्यासाठी पण जास्त टाईम लागत नाही, एक पाच सहा मिनिट छान उकळू दिलं पाकाला तर पूर्ण पाक रेडी होऊन जाते. पहा छान उकळी आली आहे पाकमध्ये. आणि एक चम्मच इलायची कूट टाकला आहे. खूप छान चव येते इलायची पावडर टाकल्याने गुलाबजामुनमध्ये. तर दोन्ही हाताला मी छान तूप लावून घेतलं आहे आणि पूर्ण आता गुलाबजामुन बनवून घेत आहे छान राऊंड शेपमध्ये. तूप लावल्याने पण गुलाबजामुन खूप छान सॉफ्ट बनतात आणि टेस्टला पण येतात. तर पूर्ण गुलाबजामुन छान मी सगळे राऊंड शेपमध्ये बनवून घेतलं. पहा पूर्ण झाले आहेत माझे गुलाबजामुन बनवणं. कढाई गॅसवर ठेवली आहे मी तेल गरम होण्यासाठी. तेल पण छान गरम झालं आहे. तर मी एक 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 पूर्ण गुलाबजामुन तेलात टाकत आहे. तर गुलाबजामुन कधीही तळत असताना मीडियम गॅसवरच छान तळून घेत आहे मी. म्हणजे फुल गॅस केल्याने ते गुलाबजामुन छान तळले जात नाही मधून, म्हणून कधीही गुलाबजामुन मीडियम गॅसवरच तळून घ्यायचं. पहा छान तळले गेले आहेत. आता पूर्ण सगळे काढून घेत आहे गुलाबजामुन. पूर्ण गुलाबजामुन अशा प्रकारेच पूर्ण तळून घेतलं. जेवढे छान आपण गुलाबजामुन तळतो तेवढे छान गुलाबजामुन बनतात. तर खूप छान झालते गुलाबजामुन. आई बाबांना खूप आवडले गुलाबजामुन, खूप टेस्टी लागत होते. पूर्ण गुलाबजामुन तळून झाले आहेत. आता पूर्ण गुलाबजामुन पाकामध्ये टाकत आहे. पाक पण छान गरम आहे. पाक कधीही गरमच असावे गुलाबजामुन टाकत असताना. थंड पाकामध्ये बरोबर व्यवस्थित गुलाबजामुन गळत नाही. पहा छान गुलाबजामुन झालते. पूर्ण कामं आवरून झाले आहेत. आता मी साबुदाणा उसळ खात आहे आणि चिकलू मस्त यमी यमी आहे मम्मी म्हणत होती मला, ती पण खात होती साबुदाणा उसळ. पॅकिंग वगैरे पूर्ण झाली आहे माझी आणि मी पण तयार झालो आहे. पहा छान साडी टाकलं होतं आज. मी गावाकडे जात असताना साडीच टाकते, ड्रेस वगैरे कधीच नाही टाकत.
मग आम्ही निघालो. पहा, चिकलू मस्त एन्जॉय करत आहे गाडीमध्ये. आमच्यासोबत मामा, भाऊ आम्ही सगळेच जात आहो. उद्या इलेक्शन आहे तर आम्ही सगळे वोटिंगला जात आहो. मग आम्ही थोडं दहा मिनिट थांबलो होतं. आमच्या गावाजवळच मार्केट आहे एक. मग आम्ही निघालो. पहा, आमचं आता जा गाव जवळच आहे. आम्ही आलो आता गावाकडे. आणि आता थंडीचे दिवस आहे म्हणून खूप थंड हवा चालू होती, तर चिकलू मस्त एन्जॉय करत होते. घरी आलो, जेवण वगैरे केलो. मग आम्ही सगळे बाहेर बसलो आहे. पहा, आता थंडीचे दिवस आहे तर सगळे मस्त छान आग तापतात, मस्त बसून सगळे गप्पे मारतात. तर नानी, मामा, मामी, सगळे भाऊ, आम्ही आई बाबा सगळे बसलो आहोत. सगळ्यांचे गप्पे चालू होते. गावाकडे हे एक खूप छान हे म्हणजे सगळे बसतात, सगळे बोलतात, खूप छान वाटते असं सगळे बसणं बोलणं. आता आपल्या शहरात असं काय कोणी बसत नाही, बोलत नाही. गावाकडचं सुख हा वेगळाच असतो. चिकलू करत आहे ड्रॉइंग. कसं वाटलं तुम्हाला माझा हा व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन कोणी पाहत असेल तर चॅनलला सबस्क्राईब.